तर जय महाराष्ट्र मित्रांनो, जर तुमचं स्वप्न पोलीस व्हायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज आपण महाराष्ट्र पोलीस भरतीच्या प्रत्येक टप्प्यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. पोलीस भरतीची पात्रता काय आहे, अर्जाची प्रक्रिया कशी असते, शारीरिक चाचणीमध्ये नेमके कुठले घटक येतात, लेखी परीक्षेमध्ये कुठले घटक येतात, कागद पडताळणी म्हणजे नेमके कुठले कागदपत्र आपल्याकडे असायला पाहिजे आणि मेडिकल चाचणी जी असते त्यामध्ये काय असायला पाहिजे, या सर्व बाबींवर आपण आज एक महत्वाची चर्चा करणार आहोत. सगळं आणि एकदम महत्वाचं म्हणजे अति महत्वाचं बोलणार आहोत. उमेदवार जिथे चुका करतात त्या टप्प्यावर मी खास मार्गदर्शन देणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि भविष्यात वर्दी परिधान करण्यासाठी आजच तयारी सुरू करा. तर चला तर मित्रांनो, आपण मार्गदर्शन सुरू करूया. या पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये खूप सारे टप्पे असतात. तर त्याचा सर्वात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे पोलीस भरती म्हणजे नेमकं काय आहे. तर पोलीस भरती म्हणजे एक स्वप्न, एक संधी. पोलीस होणं म्हणजे जबाबदारी आहे, प्रतिष्ठा आणि सेवा. भरती प्रक्रियेला जरा गांभीर्याने घ्या. जेव्हा केव्हा आपण पोलीस भरतीची तयारी करता तेव्हा आपण ते गांभीर्याने घेतलं पाहिजे. तर याच्यामध्ये सामान्य चुका काय होतात, तर फक्त वर्दी बघून तयारी न करणं हे चुकीचं आहे. तर त्यामध्ये आपल्या सुधारणा सुधारणा म्हणजे काय, तर स्वतःला मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या तयार करा. त्यामध्ये दुसरा टप्पा आहे भरतीची जाहिरात कुठे पाहावी. तर भरतीची जाहिरात ही आपल्याला जी महाराष्ट्र पोलिसांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे महापोलीस डॉट जी ओ व्ही आणि माहित डॉट ओ आर जी याला व्हॉट्सअपवर येणारे मेसेजेस, दलाल याच्यापासून सावध राहा. भरपूर ठिकाणी असं होऊन जाते की आता पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे तर आपल्याला काहीतरी चुकीच्या जाहिराती येतात की बाबा आपल्याला पोलीस मध्ये सिलेक्ट व्हायचं असेल तर मला या नंबरवर संपर्क करा, त्या नंबरवर संपर्क करा, अशा चुकीच्या जाहिराती सुद्धा आपल्याला येत असतात. तर यामध्ये सुधारणा करा. फक्त जे महाराष्ट्र पोलीसचं जे अधिकृत पोर्टल आहे त्याचाच वापर करा. तिसरा याच्यातला टप्पा महत्वाचा जो आहे पात्रता, म्हणजे पोलीस होण्यासाठी आपली काय पात्रता असायला पाहिजे. तर सर्वात महत्वाची शैक्षणिक पात्रता असते, यामध्ये बारावी पास आपल्याला असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा जी आहे ती अठरा ते अठ्ठावीस वर्ष आहे. यामध्ये सामान्य चुका काय होते, जुनी वयोमर्यादा पाहून अर्ज भरणं, म्हणजे जुन्या ज्या वयोमर्यादा आहे काही मुलं ते पाहून सुद्धा वयोमर्यादा करत असतात, तर ते चुकीचं आहे. नंतर जाहिराती दिलेली अचूक पात्रता तेच पाहावी आणि त्यानुसारच आपण अर्ज भरायचा आहे. त्यानंतर अर्जाची प्रक्रिया कशी आहे, तर अर्जाची प्रक्रिया ही ऑनलाईन आहे, ती एकदम आपण अचूक भरायला पाहिजे. त्यामध्ये पासपोर्ट फोटो, शैक्षणिक प्रमाणपत्रे, अर्ज फी ही ऑनलाईन भरावी लागते. यामध्ये सामान्य चुका काय होतात, तर फोटो किंवा सही चुकीचे असणं, अपलोड साईज न जुळणं, या सामान्यतः आपल्याकडून चुका होतात. तर यामध्ये आपण सुधारणा कशा करू शकतात, तर सर्व दस्तऐवज हे योग्य फॉर्मॅटमध्ये तयार ठेवा, हे आपण यामध्ये सुधारणा करू शकतो. तर यामध्ये पाचवी.